ह्याला नुसतं मगाशी आल्यावरती ओरडलोय थोडं, शंभूला मारित होता म्हणून. आता मगाशी आल्यापासून बोलला नाही बरं का, तोंड फिरून बसतोय नुसतं माझ्याकडे. चल चल झोपायचं, उठ बाबड्या, चल उठ चल. रुसून बसत जाऊ नकडे तू, लय घाण सवय तुला रुसून बसायचं. चल उठ चल. मग तू उठसूट साऱ्यांनाच मारत बसशील, मग तुला काय बोलत नाही तर कसं रे बाळा? चल उठ चल Babdya, ऐ हिरो, चल उठ चल चल. अरे बाबा तुला उग उग ओरडलो, हा उग उग ओरडलो. चल चल आपलं, चल चल, नको रुसू नको, चल चल. उग उग ओरडलो शंभू समोर, उग ओरडलो मी. चल उठ. अरे खोटं खोटं ओरडलं म्हणा मी. चल की, चल उठ, चल चल बाबा, नाही चल चल उठ उठ चल Babdya, ए हिरो बाब्या, अरे लाडाचा आहे माझा बाबा तू, चल चल. उगाच ओरडलो मी, रुसू नको, चल. त्योक त्योक त्योक. असा विषय आहे, त्याला काय बोलायचंच नाही. त्यांनी काही केलं ना तरी ऐकून घ्यायचं आम्ही. चल Babdya ऐक ना, अरे मी खोटं खोटं ओरडलो बाळा, त्याच्यासमोर ओरडलो खोटं खोटं, खरं नाही ओरडलो, तू लाडाचा आहे. चल हा चल, रागू नको, चल उठ चल. बरं परत नाही, परत नाही ओरडत, चल चल, नाही ओरडत परत नाही. पाऊचा असा विषय सध्या. त्याला आल्यावर फक्त एवढं म्हणलं होतं, शंभूला मारित होता तर म्हणलं मोठ्याने ओरडलो की त्याला कशाला मारतोय म्हणून. मोठ्याने ओरडलो तर एवढ्याने आणि एवढा रुसून बसलाय, नाकाच्या शेंड्यावर एवढा राग येतोय ना. चल बाब्या उठ चल, अरे चल. चल चल उठ, नाही परत नाही ओरडत, चल चल, नाही ओरडत परत, नाही ओरडत बाबा. तुला काय करायचं माझ्या बी डोक्यावर ना, चल उठ चल चल, उगं रुसून बघून रागू नको.
ह्याला ओरडलेलं कळतंय, ह्याला मोठ्या आवाजात बोललेलं कळतं, ह्याला काय बोलायचंच नाही आम्ही, असा विषय आहे सध्या. घरात दादागिरीच करतंय. त्या ब्राउनीला मारीन, शंभूला मारीन, खोड्या करीन स्वतःहून. त्याला काय बोलायला गेले की राग येते, परत असं रुसून बसतंय. चल चल. अरे खोटं खोटं ओरडलोय Babdya, राजा, ए बरं बाळा, अरे खोटं खोटं ओरडलोय. रागात नाही ओरडलो बाळा मी. चल चल उठ. हा चल चल. येऊ एवढं चिडलंय ते माझ्यावरती, कसं रुसून बसते बघितलं तोंड फिरून. Babdya, ए बबी, बब्या, ए बाळा, कसलं रागात बघतोय बघितलं का मला? बाळा माझा लाड ऐकून तर घे की जरा. ऐक ना. अरे हो तर तू एक मिनिट ऐकून तर घे. ऐक माझं, तो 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 माझा हुशार पोरग आहे तू. मी तुला ना सकाळी घेऊन जातो Babdya खाली. चल बरं, झोप आलती तुला, चल झोप आणतो तुला मी. हां चला चल, हां हां चल चल चल, उठ उठ, चल चल बाबी, हा चल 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 चल. अरे हो, ते बघ कसं मारते मला Babdya. चल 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 चल, रागात का व्हायना पण चल. उगं रुसू नको, रुसू नको. गेला गेला रुसवा गेला पाटलाचा. किती किती राग येतंय, किती नाकाच्या शेंड्यावर राग आहे बघ ना त्याला. त्याला काय बोलायचंच नाही आपण, असा खेळ आहे त्याचा. फुल रुसून बसतंय लगेच. शंभू चल. हो काय हो, तुझ्यामुळं बघते, तुझ्यामुळं रुसलंय.